पालघर जिल्हा परिषदेतर्फे दिव्यांग मुलांसाठी आयोजित क्रीडा स्पर्धा आज आर्यन हायस्कूल मैदानावर उत्साहात पार पडल्या. जिल्ह्यातील सोळा शाळांमधील दोनशे छत्तीस विद्यार्थ्यांनी धावणे, लांब उडी, गोळाफेक अशा विविध क्रीडा प्रकारात जोशपूर्ण सहभाग नोंदवला. स्पर्धांचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते झाले. मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, अतिरिक्त सीईओ रवींद्र शिंदे आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी मार्च पास्ट करून मान्यवरांना सलामी दिली, तर क्रीडाज्योत प्रज्वलित करून स्पर्धांचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन समाजकल्याण विभागाचे अधिकारी डॉक्टर प्रकाश हसनाळकर यांनी केले आणि यावेळी कर्णबधीर आणि मुकबधीर विद्यार्थ्यांच्या पूर्वी झालेल्या स्पर्धांचे वितरण संपन्न झाले.
ॲक्टिव्हिटीज आम्हाला करायच्या आहेत. इवन म्हणजे ह्याच्या पुढेही जाऊन सांगतो की ह्या मुलांना किंवा तुमचे यापूर्वीचे जे विद्यार्थी बाहेर पडले असतील आणि त्यांना कुठेतरी रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी असं वाटत असेल तर या शिक्षकांनी अशी नावं काढून दिली तरी आपल्या छोट्या विषय छोट्या जे कोर्सेस आता आलेले आहेत, महिना दोन महिन्याचे त्या मुलांना स्किलचे कोर्सेस आलेले आहेत. तो स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटनी हे कोर्सेस सुरू केलेत, त्याची फी सुद्धा आम्ही जिल्हा परिषद भरू.
आपला एक भाग आपल्या बॉडीमधनं काढून ठेवला तर जो दुसरा भाग आहे तो आपोआप अडॅप्ट होतो आणि त्याच्यामुळे काहीतरी वेगळ्या पद्धतीचे स्किल्स त्या दुसऱ्या भागामध्ये येते. कारण हे मानवाची प्रवृत्ती आहे की जी काही परिस्थिती असेल त्या अनुषंगाने आपल्याला अडॅप्ट व्हायचंय आणि सर्व्हाइव्ह करायचंय. मला आज तुम्ही सगळ्यांना बघून असं वाटलं की तुम्ही अडॅप्ट नाही केला, मात्र तुम्ही सक्सीड केलेला आहात. तर ऑलरेडी एक खूप छान ऊर्जा तुम्ही सगळ्यांमध्ये दिसायला भेटते आणि नक्की मला आश्वासन आहे की याच ऊर्जाने तुम्ही भविष्य काळात स्वतःच्या पायावर उभं राहणार, इंडिपेंडंट राहणार, फायनान्शियली, सोशली सगळ्या पद्धतीने आणि आपले आई बाबांचं नाव जो आहे तुम्ही तो रोशन करणार.